नमस्कार, nanded udesh live मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या विशेष घडामोडी. आज नांदेड रेल्वे स्टेशनला आगमन तास कार्यकर्त्यांची एकच गर्दी करण्यात आली. त्यांचे कार्यकर्ते फूल व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा जंगी स्वागत करण्यात आले. सर्वप्रथम त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार टाकून अभिवादन करण्यात आले. तसेच शिवाजी महाराज, महात्मा फुले, अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पण हार टाकून त्यांनी अभिवादन करण्यात आले. रॅलीमध्ये त्यांचा जागोजागी जंगी स्वागत करण्यात आले. फुलांचा वर्षाव, फटाके फोडून त्यांचा जंगी स्वागत करण्यात आले. ते पुढे म्हणाले की अशोक चव्हाणाची ताकद व भाजपाची आधीच्या ताकदीच्या जोरावर विजयाचा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. यावेळी आमदार बालाजी कल्याणकर, आमदार केराम, मिलिंद देशमुख, RPIचे मराठवाडा अध्यक्ष विजयदादा सोनवणे, RPIचे जिल्हा अध्यक्ष मिलिंद शिराढोणकर, गौतम काळे गोजेगावकर, राष्ट्रवादीचे धर्माधिकारी व जीवन घोंगरे पाटील, दिलीप कनकुर्ते आदी मान्यवर उपस्थित होते.
आदरणीय अमित शाह साहेब, आदरणीय नड्डा साहेब आणि महाराष्ट्राचं नेतृत्व आदरणीय फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब आणि अन्य मान्यवर नेते मला दुसऱ्यांदा लोकसभेमध्ये उतरण्याची संधी दिली.
कार्यकर्ते पदाधिकारी यांच्याकडून स्वागत स्वीकारून या रॅलीला आता
निश्चितपणाने मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांनी जो माझ्यावर विश्वास टाकला त्या विश्वासाला पात्र राहण्यासाठी काम.
समारोपाकडे जायचं आहे.
साहेब, स्पर्धा वगैरे काय होती का उमेदवारी?
बघा, असं आहे की लोकशाहीमध्ये उमेदवारी मागण्याचं सगळ्यांना अधिकार आहे. कोण कोण मागितली याचं मला माहिती नसतं, तर प्रत्येकाला आमदार होणे, खासदार होणे असं वाटण्यामध्ये गैर काय नाही, पण उमेदवारी एकालाच द्यावं लागते. त्यामुळे पक्षाला असं वाटलं की प्रताप पाटलाचं काम योग्य आहे म्हणून त्यांनी मला उमेदवारी दिली. याचा अर्थ दुसऱ्याला दिली नाही म्हणजे ती योग्य नाही असं होत. जागा एक असल्यामुळं अनेकांची निवड त्याच्यामध्ये होऊ शकते, परंतु इच्छुक जे कोणी असतील ते सगळे मिळून आम्ही एकत्र करू.
वसंत चव्हाण यांनी दावेदारी केली आहे काँग्रेसच्या उमेदवारीवरती, किती आव्हान असेल काँग्रेसचं या निवडणुकीत?
असं आहे की त्या काँग्रेस पक्षात कोणी उमेदवारीवर दावेदारी करायची, कोणाला त्यांच्या पक्षाने उमेदवारी देऊन त्यांचा विषय आहे, त्याच्यामुळे मी त्यांच्यावर बोलणं उचित.
आव्हान किती असेल काँग्रेसचं या?
मी आज काहीच बोलणार नाही.
चला, सर्व पदाधिकाऱ्यांनी आपापल्या गाड्यामध्ये बसून घ्यायचं आहे.
अबकी बार 400.
अशोक चव्हाण भाजपमध्ये आल्यावरती किती फायदा होईल या निवडणुकीत?
फायदा होणार.
आपापल्या वाहनावर बसून घ्यायचं आहे सर्व पदाधिकाऱ्यांनी.
राज्याचे माजी मुख्यमंत्री त्यांची एक ताकद नांदेडमध्ये आहे, नेटवर्क प्रस्थ आहे, अनेक वर्ष अनेक संस्था त्यांच्या ताब्यात आहेत. त्याच्यामुळं मागच्या निवडणुकीत आम्ही दोघं एकमेकांच्या विरोधात होतो, आज दोघं एकत्र आहोत, त्यामुळे ताकद वाढणार, सांगण्याची गरज नाही.
शेवटचा प्रश्न साहेब, विमानसेवा सुरू होणार आहे?
100%.
हो ना, म्हणजे कधीपासून काय?
आता मला वाटते 31 तारखेपासून काही अनेक 3 उड्डाण उडत आहेत.
ओबीसी
मी डिटेल माहिती देतो, परंतु नांदेडवरनं 9 उड्डाण त्या ठिकाणी सुरू होतात.
हे सुद्धा या ठिकाणी साहेबांच्या स्वागतासाठी उपस्थित आहेत.